उन उन्हाळी वाळवणातला दुसरा प्रकार म्हणजे बटाट्याचे पापड. बटाट्याचे पापड साबुदाणाने बटाट्याचे पापड हे ना लवकरात लवकर करून घ्यायचे. फेब्रुवारी मार्च महिन्यात जास्तीत जास्त लवकर म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यात केलेले बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड एकदम पांढरे शुभ्र येतात आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत येतात. आणि जर उशीर झाला य एप्रिलच्या शेवटी किंवा मे महिन्यात जर केले ना तर ते बटाटे पिवळे असतात, त्यामुळे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड लाल पडतात आणि कडक येतात. तर हे लवकरात लवकर स उन्हाळी वाळवणातला हा दुसरा प्रकार म्हणजे साबुदाणा बटाट्याचे पापड. हा साबुदाणा बटाट्याचे पापड मी तुम्हाला आधीसुद्धा एक रेसिपी पाठवलेली आहे, व्हिडिओ शेअर केलेला आहे. आता हा दुसरा व्हिडिओ शेअर करता, हा दुसरा प्रकार आहे. हा प्रकार हे बटाट्याचे पापड करण्याची पद्धतच वेगळी आहे. हे बघा, तेलात टाकता बरोबर कसे छान फुलतात, लाल पण पडत नाही आणि छान फुलतात, खायला कुरकुरीत असतात. आणि बटाट्याचे पापड म्हटलं म्हणजे <clears throat> कोणाला आवडत नाही, ज्याचा उपास नसतो त्यांनासुद्धा हे बटाट्याचे पापड आवडतात. आणि बटाट्याचे साबुदाणा बटाट्याचे पापड दोन तीन जरी खाल्ले ना तर जवळजवळ दोन ग्लास पाणी आरामात पिलं जातं. असे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड हे बनवलेले आहे. हे बघा किती छान पांढरे शुभ्र आणि लालसुद्धा पडत नाही आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत आलेले आहे हे बटाटे आणि साबुदाण्याचे पापड. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू वेळ न दौडता. तुम्हाला माझे बटाटे आणि साबुदाण्याचे पापड जर आवड आवडले असेल रेसिपी तर चॅनलला लाईक करा, शेअर सब आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. वेळ न दौडता आपण रेसिपीला सुरुवात करू. बघा तळून किती छान सुंदर आलेले आहे. तर धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातला दुसरा प्रकार म्हणजे ब उपवासाचे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. हे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा आवडतात. ज्यांचा उपवास नसतो त्यांना सुद्धा आवडतात. आणि पण काही काही बायकांचे असे प्रश्न असतात की बटाटा आणि साबुदाण्याचे पापड मी कुठल्याही प्रकारचे केले म्हणजे ते फुलतच नाही किंवा लालच होतात किंवा मध्ये कच्चेच राहतात. तर बघा, मी हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड एवढे सुंदर केलेले आहे. एक स्टेप तुम्ही जास्त करा, म्हणजे हे खूप छान होतील. हा प्रकार मी दुसरा दाखवला. मागे मागच्या व्हिडिओमध्ये मी एक वेगळा प्रकार दाखवला होता, आता हा दुसरा प्रकार दाखवलेला आहे. या प्रकारे सुद्धा हे तुम्ही पापड केले तर एवढे सुंदर खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, तळताना लाल सुद्धा पडत नाही आणि खाताना मध्ये कच्चे सुद्धा राहत नाही. असे हे एकदम सुंदर कुरकुरीत खुसखुशीत बटाट्याचे पापडांची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. चला तर वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि हं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि तुमच्या मैत्री मैत्रिणींना माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.
बघा, त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढई <clears throat> कढई गरम झाली आपली, त्याला थोडंसं तूप असं कढईच्या चारी बाजूनं लावून घ्यायचं. हे तूप लावल्यानंतर बघा, हे एक माप असतं ना, हे एक माप भर मी साबुदाणा घेतला. हे एक माप म्हणजे जवळजवळ एक किलो येतो, वरती असं मुठभर येतो फक्त. तर हे मी या कढईमध्ये घालते हा साबुदाणा. कढईत साबुदाणा घातल्यानंतर गॅस मंद ठेवायचा, मीडियम ठेवायचा आणि असं छान चारी बाजूनं हलवून घ्यायचं. तूप टाकलं ना की अशा त्याच्या छान साबुदाण्याच्या अशा लाह्या होतात, छान हलका होतो खूप, आपल्या बरोबर लक्षात येतो तो फुललेला साबुदाणा. म्हणून थोडंसं तूप टाकायचं. तूप टाका किंवा तेलही टाकलं तरी चालू शकतं. आणि असा मंद हिच्यावर छान हळूहळू सगळ्या चारी बाजूनं फिरवत भाजून घ्यायचं त्याला. हे बघा, साबुदाणा भाजताना साबुदाणा असं हलवायचं, सोडून द्यायचं नाही किंवा ठेवला आणि आपण दुसरं काम करतो तसं करायचं नाही. कारण काय असतं, साबुदाणा तळाशी चिपकण्याची शक्यता असते आणि मग तो चिपकला की त्याचा असा जड जडका वास येतो. म्हणून सारखं हळूहळू हलवत राहायचं. हे बघा, बघू शकता आता आपला हा साबुदाणा असा हळूहळू फुलायला लागला. म्हणजे फुलायला लागला म्हणजे हलता हलवताना आपल्याला जाणवतं की हलकं जातोय हलवताना. आपला साबुदाणा फुलायला लागला म्हणजे असा बारीक बारीक आवाज, तडतड असा आवाज येतो बारीक आपल्याला. तसा बारीक आवाज यायला लागला म्हणजे असं समजायचं की आपला साबुदाणा फुलायला सुरुवात झालेली आहे. याच्या अशा छान लाह्या होतात. हे बघा, बघू शकता कशा छान लाह्या झालेल्या आहेत. तर हे बघा, हे बघा, अशा अशा स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करायचा.
गॅस बंद केल्यानंतर सुद्धा ही कढई गरम असते ना, तर मग हलवतच राहायचं. समजा तुम्ही गॅस बंद केला आणि कढईतला साबुदाणा असं सोडून काही काम करायला लागलं तर हा साबुदाणा खाली चिपकून जातो आणि जळतो, म्हणून कढई थंड होईल तोपर्यंत हलवतच राहायचं. हे बघा, त्यानंतर साबुदाणा गार झाल्यानंतर मिक्सरमधून त्याचं पीठ करून घ्यायचं. आता हे बघा, मी हे मिक्सरमध्ये घातलं, याला आपण एकदम बारीक दळून घेऊ. दळल्यानंतर मग असं हे आपली <clears throat> मैद्याची किंवा पिठाची गाळणी असते ना, त्या गाळणीने गाळून घ्यायचं. आणि हे जे उरलेलं असतं ना, हे परत मिक्सरमध्ये टाकायचं. यामध्ये नवीन दुसरा साबुदाणा टाकायचा आणि ते पण मिक्सरमधून काढून घ्यायचं. असं सर्व साबुदाणा आपण असा याचं असं पीठ करून घ्यायचं. बघा किती छान पीठ होतं. तर हे बघा, गिरणीत जायची गरज नाही. असं सर्व साबुदाणा आपण आता दळून घेऊ. तुम्ही बघू शकता असं आपलं हे सर्व पीठ तयार झालेलं आहे. मिक्सरमधून काढूनही झालेलं आहे आणि गाळणीने गाळून पण झालेलं आहे. हे बघा, आता काय करायचं, बोटाला गरम लागेल एवढं गरम पाणी करायचं. आपलं हे जे बोट घालून असं गरम लागेल एवढं, असं अति कडक करायचं नाही, एकदम नॉर्मल गरम पाणी करायचं. आणि त्यामध्ये हे पीठ असं भिजवून ठेवायचं. थोडं थोडं पाणी घालायचं.
हे बघा, बघू शकता असा गोळा करून घ्यायचा. गोळा करताना एक लक्षात ठेवायचं, याच्यात बारीक गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हा गोळा असा करून बरोबर जवळजवळ तीन एक तास असा झाकून ठेवायचा, असं झाकून ठेवायचा. हा, हे बघा, एक किलो साबुदाणा घेतलेला होता. एक किलो साबुदाणा भाजून आपण त्याचं पीठ केलं. त्या एक किलो साबुदाण्याला बघा मी हे तीन किलो बटाटे उकडून घेतलेले आणि सोलून घेतले. तर सोलल्यानंतर गार झाले हे. आता आपण खिसणीने असे खिसून घेऊ. याचा खीस करून घ्यायचा असा असा सर्व खीस या बटाटे हे सर्व बटाटे खिसून घ्यायचे. हा बघा, हा साबुदाणा आपण असा भिजवून ठेवलेला होता ना, आणि त्याचे असे गोळे करायचे बटाट्यासारखे. बटाट्यासारखे गोळे केल्यानंतर तो पण असा खिसून घ्यायचा. हे बघा, असा एक दोन बटाटे आणि एक दोन हा गोळा असा सर्व मिक्स खिसून घ्यायचं. हे बघा, असा हा साबुदाणा पण खिसला जातो. आणि मग हे पीठ असं मिक्स करायचं. असे सर्व दोन बटाटे एक साबुदाण्याचा गोळा, दोन बटाटे एक साबुदाण्याचा गोळा असं खिसून घ्यायचं. हे बघा, हे एवढं जिरं घेतलंय पोहे खायचे तीन चमचे. जिरं थोडं कमीच टाकायचं चवीनुसार. आणि हे पोहे खायचे पाच चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला. तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा टाकू शकता किंवा तिखटही टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार टाकायचं. आणि तिखटपण आहे ना, तर हे तुम्हाला जसं तिखट लागतं तसं, आणि मिरची किती तिखट आहे त्या प्रमाणात घालायची चवीनुसार. हे सर्व जिन्नस घातल्यानंतर असं चांगलं मिक्स करायचं. हे बघा, असा हा गोळा तयार करून ठेवायचा आणि हा झाकून ठेवायचा. आता याला वाफवायची गरज नाही आणि नाही वाफवाय न वाफवता आता हे पापड खूप मऊ मऊ आणि छान येतात, कारण आपण तो साबुदाणा जो आहे ना तो गरम भाजून गरम पाण्यामध्ये भिजवलेला आहे, त्यामुळे याला परत वाफवायची गरज नाही. आता असा हा आपण जवळजवळ एक दीड तास झाकून ठेवायचा गोळा. हे वाटीत तेल घ्यायचं, थोडंसं हाताला लावायचं आणि असे एवढे गोळे करून हे बघा, हे असे करून घ्यायचे.
हे बघा, असा रगडून घ्यायचा. हा छान रगडला जातो हातावर बघा. आणि आपल्याला हवे तसे याचे गोळे करून घ्यायचे लहान लहान. हे बघा, असे गोळे करायचे. आणि हाताला तेल पण जास्त लावायचं नाही. तेल जास्त लावलं ना तर मग हे पापड आहे ना नंतर काही दिवसानं असे खवचट वास करतात, म्हणून तेलाचा पण सुद्धा उपयोग कमी करायचा. ते पाय पाय ते
मला का दिसलं का ते?
हां, हे बघा, असे गोळे करून घेत जायचे. थोड्या थोड्या थोडा गोळा घेऊन त्याचे असे गोळे करून घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर प पापड लाटायचं यंत्र असलं तर त्या पापड लाटायच्या यंत्रावर लाटायचे, नाही तर हे बघा, हा असा प्लॅस्टिकचा कागद अंथरून घ्यायचा एक आणि प्लॅस्टिकच्या कागदावर ठेवायचा. गोळ्यावर हा एक कागद ठेवायचा असा, आणि वरतून आपली डिश असते ना तिच्याने असं प्रेस करायचं आपल्याला हवा तसा. हे बघा, असे जाड बारीक तुम्हाला जसे पाहिजे तसे हे पापड लाट दाबून घ्यायचे. दोन तीन दाखव. हे बघा, बघू शकता असे हे प्रेस करून घ्यायचे, असे सर्व पापड बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही असे आपले हे सर्व पापड लाटून झालेले आहे.